मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ज्याच्याकडून जे जे योग्य व शांततेच्या मार्गाने होईल ते ते करा, अशा सूचना मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे यांच्याकडून होत असताना खेड्यापाड्यातून या आंदोलनासाठी रसद पुरवली जात आहे. गावाकडील गल्लीतील स्थापन झालेल्या गणेशाला नैवेद्य दाखवून गावात भंडाऱ्याऐवजी आझाद मैदानावर अन्न स्वरूपात मदत करण्यावर सध्या भर दिसून येत आहे. कन्नड तालुक्यातील रामनगर हस्ता गावातून भाजी भाकरी पुड्या तसेच ठेचा, तर नादरपूर येथील गणेश मंडळाने परंपरागत गणेश मंडळाचा भंडारा रद्द करून ते अन्न बुंदी स्वरूपात पाठवले आहे. पिशोर येथून देखील गणेश मंडळ सकल मराठा समाज आणि दानशूरांच्या सहभागाने 11 क्विंटल बुंदी मुंबई येथील आरक्षणस्थळी आझाद मैदानावर रवाना होत आहे. रामनगर येथील तरुण वर्गाने या कार्यासाठी सकाळपासून कंबर कसली होती. गावात जवळपास प्रत्येक घरात पुरी तसेच भाकऱ्या बनवण्यात आल्या. यावेळी गावकऱ्यांनी मिरचीचा ठेचा आणि विविध पदार्थ मुंबईकडे रवाना केले.
जय शिवराय. आम्ही संभाजीनगर जिल्हा कन्नड तालुका येथील रामनगर या गावातील सर्व जरांगे दादांचे समर्थक सर्व मराठा बांधव यांच्या सर्वांच्या विद्यमानाने आपले सर्व बांधव मुंबई साठी आंदोलनासाठी रवाना झालेले आहेत. त्यांना गेल्या 2 दिवसापासून अन्न पाणी या दोन्ही गोष्टीचा त्या ठिकाणी व्यत्यय सरकार जाणून बुजून आणतंय. हे सरकार सर्व गेंड्याच्या कातडीचं सरकार झालेलं आहे. या सरकारला आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की आमचे बांधव आम्ही त्या ठिकाणी उपाशी पोटी राहतील याची आम्ही या ठिकाणी जे जे बांधव घरी आहे त्यातला आम्ही काहीतरी वाटा म्हणून आमच्या गावातले जे बांधव आहे यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथून ही जी शिदोरी देतोय ती आमच्या बांधवांपर्यंत पोहोचून आम्ही हा लढा उभा ठेवणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत त्या मैदानावरून आम्ही हलणार नाही. त्यासाठी आम्ही आमच्या गावातून सर्व समाजाच्या वतीने आणि सर्व मराठा बांधवांच्या वतीने ही शिदोरी आमच्या गावातून आम्ही मुंबईपर्यंत सुखरूप पोहोचवत आहे आणि आमच्या मराठा बांधवांना बिगर अन्न पाण्याचा त्या ठिकाणी हा त्रास होणार नाही याची आम्ही सर्वजण मराठा बांधव काळजी घेत आहोत. जय जिजाऊ,
एक मराठा.